मित्रांनो नमस्कार. roj ek navin vishay मध्ये मी Sachinbhau Kadam Sangli आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा roj ek navin vishay मधला विषय सांगण्यापूर्वी एक विनंती आहे की माझे व्हिडिओ तुम्हाला जे डायरेक्ट येतात, जे व्हॉट्सअपला वगैरे येतात, ते व्हॉट्सअपला येत असताना जी इंग्लिशमध्ये लिहिलेली खाली एक लिंक आहे बघा, 2-3 ओळीची निळ्या कलरमधली, त्याच्यावरती टच करूनच व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सबस्क्राईबचं बटन खाली येतंय, एवढी विनंती आहे. आणि मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो आपण सोसायटीत राहता, विषय एवढाच आहे, आपण सोसायटीत राहता. आता विश्लेषण तुमच्या लक्षात येईल की मित्रांनो बघा, महाराष्ट्रामध्ये अगर इतर राज्यामध्ये कॉलनी, सोसायटी असे खूप आहेत की कॉलन्या सोसायटीमध्ये आपण राहत असतो आणि त्या ठिकाणी विविध जाती धर्माचे, विविध वेगवेगळ्या बिझनेसमधले, वेगवेगळ्या कार्यक्षेत्रामध्ये काम करणारे व्यक्तींच्या मिळून या सोसायट्या निर्माण झालेल्या असतात. आणि या सोसायट्या होत असताना आपण एक विसरतो की सोसायटीचे जे काही गेट असतं त्या गेटच्या आत जेवढी काही आपण लोक राहतो ते सगळे लोक एका परिवारातले आहेत हे आपण विसरतो. हे विसरायला नाही पाहिजे. मला अनेक सोसायटींच्या बाबतीत असं दिसून आलेलं आहे, सांगलीमधलं घ्या किंवा अन्य पुणे मुंबईमधलं घ्या, कुठलंही घ्या, सोसायटीमध्ये असे प्रॉब्लेम्स निर्माण होतात की वेगवेगळ्या विचाराच्या लोकांच्यामुळं की ज्यांची विचारसरणी छोटी आहे ना, असे लोक त्या सोसायटीमध्ये जे काही तुमचं सोसायटीचं मंडळ असतं या सोसायटीच्या मंडळाला कोऑपरेट करत नाहीत. हे ज्यांचे छोटे विचार असतात, एकदम थर्ड क्लास विचार म्हणायचे त्याला, की एका कुटुंबात आहोत हे विसरलेले तुम्ही. मी आणि माझा पैसा आणि तो पैसा मला वाचवायचा. अरे पैसा वाचवायला जाता, वेडासारखे किरकोळ पैसे वाचवायला जाता, पण सोसायटीचं नुकसान करता, सोसायटीमध्ये तुकडे होतात, सोसायटीमध्ये एकी राहत नाही. हा एकी राहिली नसल्यामुळं तुमच्या सोसायटीला सार्वजनिक माध्यमातून येणारे जो फंड असतात, मग महापालिका असो किंवा अन्य आमदारकी असू दे, खासदारकी असू दे, हे जे काही फंड येतात ना ते येत नाहीत, कारण तुमची एकी नाही. सोसायटी म्हणजे घर आहे, एक परिवार आहे, एक कुटुंब आहे. मग त्या कुटुंबात आपण कुणाला मुख्य केलं ना, तो आपला त्या कुटुंबाचा प्रमुख समजून आपण त्याने जो काही निर्णय घेतला किंवा सोसायटीच्या सगळ्यांनी मिळून जो काही निर्णय घेतला तो पाळायलाच पाहिजे, आणि आपण पाळत नाही. तर माझी रिक्वेस्ट आहे तमाम या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक शहरातल्या ज्या काही सोसायटी आहेत, ज्या काही कॉलनी आहेत की ज्याची काही एक युनिटी आहे, त्या युनिटीमध्ये आपण त्या परिवाराचे कुटुंबातले सदस्य म्हणून घेतलेल्या निर्णयामध्ये सगळ्यांनी एक व्हा.
जे काही नियम अटी ठरवले त्या तुम्ही पाळा, त्या अंमलात आणा. जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे ते देणं गरजेचं आहे, त्याशिवाय सोसायटीची प्रगती होत नसते. किरकोळ पैसे वाचवण्यासाठी आपण ही सोसायटीची एक नियोजित जे काय आपली हे झालेली असते त्याला तोडू नका, त्याचा भंग करू नका आणि एकी ठेवा, राजकारण विरहित ठेवा. राजकारण विरहित राहा, मला त्याच्याशी काही नाही. ही सोसायटीमध्ये फक्त परिवार समजून राहावा, जात भेद राजकारण काही आणू नका. आणि मित्रांनो, मी हात जोडून विनंती करतो, यापुढं तुमच्या तुमच्या सोसायटीत कुठल्याही असू दे, कुठल्या कुठल्या गावातले मला माहिती नाही, तुमच्या सोसायटीमध्ये जर तुम्ही भांडलेला असाल किंवा तुमच्या सोसायटीचं पटत नसेल तर यापुढच्या सोसायटीमध्ये मिटिंग हो अगर काय होईल त्यावेळेला तुम्ही दोन पावलं मागं घ्या आणि झालेल्या चुका सुधारून घ्या आणि सोसायटीच्या एकोप्यामध्ये एकत्र या, अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि तमाम भारतातल्या या सोसायटी धारकांना मी शुभेच्छा देतो की तुम्ही माझ्या व्हिडिओला बघून काही लोकांच्यात बदल झाला आणि जर सोसायटीमधली भांडणं जर मिटली तर मला बरं वाटेल आणि तुम्ही ते करावं. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ चांगला वाटत असेल तर हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, अशीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.